राज्य शासनानं शेतकऱ्यांसाठी महात्मा फुले कर्जमुक्ती योजना राबवून शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर 50,000 रुपये अनुदान दिलं जात आहे. मात्र या योजनेत काही जाचक अटी असल्यानं प्रामाणिक शेतकऱ्याला अनुदान मिळालेलं नाही. अनुदान न मिळालेल्या 32,000 शेतकऱ्यांचा पुनर्विचार करावा यासाठी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना निवेदन देण्यात आलंय. 26 जानेवारीपर्यंत अपात्र शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर आंदोलनाचा इशारा अंकुश संघटनेच्या वतीनं देण्यात आलाय. नियमित आणि प्रामाणिकपणे कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान म्हणून महात्मा फुले कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 50,000 रुपये अनुदान देण्याचा निर्णय झाला. मात्र शासनानं या योजनेत काही जाचक अटी लावल्यानं जिल्ह्यातील 32,000 शेतकऱ्यांना या योजनेपासून वंचित ठेवण्यात आलंय. त्यामध्ये मयत किंवा 3 वर्षांमध्ये एकदाच कर्जाची उचल केली अथवा इन्कम टॅक्स भरला अशा शेतकऱ्यांचा सहभाग आहे. परिणामी प्रामाणिकपणे कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना या योजनेपासून अलिप्त ठेवण्यात आलंय. शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काच्या योजनेचं अनुदान मिळावं यासाठी अंकुश संघटनेच्या वतीनं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना निवेदन देण्यात आलं. या शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लागला नाही तर 26 जानेवारीला आंदोलन करण्याचा इशारा संघटनेच्या वतीनं देण्यात आलाय. राज्य शासनाबरोबर याबाबत चर्चा करून अनुदान देण्यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन नामदार मुश्रीफ यांनी दिलं. यावेळी संघटनेचे अध्यक्ष धनाजी चुडमुंगे, राहुल माने, अप्पासो कदम, विकास शेवरे, एकनाथ माने यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.